ओबीसी आणि मराठा वाद. मनोज जरंगे पाटील हे कुठेही असं म्हणत नाहीत की ओबीसीतलं कोणाचं आरक्षण काढा आणि आम्हाला द्या. ही मनोज जरांगेची मागणी नाही आहे. त्यांची मागणी एवढीच आहे की आमचं जे आहे तेवढंच आम्हाला द्या. आम्ही आधीपासूनच ओबीसीमध्ये आहोत, ते मान्य करा आणि आम्हाला तेवढं आरक्षण द्या. इतरांचं काढून आम्हाला द्या अशी आमची भूमिका नाही. त्यांची भूमिका स्पष्ट आहे. आम्हाला सेपरेट स्वतंत्र ओबीसीत घेतल्यानंतर दहा टक्के आरक्षण द्या. जेवढं आमच्या वाट्याला येईल तेवढंच द्या, ही त्यांची मागणी आहे. पण तरीही काही तथाकथित ओबीसी नेते लोकांमध्ये खोटी भीती निर्माण करत आहेत. ते म्हणतात मराठे आमचं आरक्षण काढून घेणार आहेत. प्रत्यक्षात जरंगे पाटील यांची अशी कुठेही भूमिका नाही आहे. तरीसुद्धा हे नेते समाजाची दिशाभूल करत आहेत. हेच नेते माध्यमांसमोर वारंवार बाईट देत आहेत. मुद्दामून लोकांच्या डोक्यात गैरसमज पसरवत आहेत. प्रश्न असा आहे की हे कोणाच्या सांगण्यावरून करत आहेत? त्यांच्या मागे कोणते राजकीय स्वार्थ दडलेले आहेत? कारण जे खरे जुने ओबीसी नेते आहेत, जसे की छगन भुजबळ, पंकजा मुंडे, त्यांनी जरांगेच्या मागणीला विरोध केला नाही. कारण त्यांनाही माहीत आहे की जरांगेची मागणी ओबीसींना धक्का देणार नाही. मात्र काही नव्यानं समोर आलेले ओबीसी नेते हे फक्त प्रसिद्धीसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. ते म्हणतात की आम्ही महाराष्ट्रात पन्नास टक्के आहोत आणि दहा ते पंधरा टक्के असलेले मराठे जर एवढं तीव्र आंदोलन करू शकतात आणि सरकार त्यांना घाबरत असेल तर ते आम्हीही करू आणि कोणी गाडीखाली आलं तर ते तुडवून आम्ही पुढे जाऊ. ही भाषा कितपत योग्य आहे? खरं वास्तव अगदी स्पष्ट आहे. एखाद्या मराठा मुलाला मुलीला प्रवेशासाठी, त्याच्या कॉलेज प्रवेशासाठी जर दोन अडीच लाख रुपये द्यावे लागतात तर ओबीसीमध्ये विद्यार्थ्याला दोन ते तीन हजार रुपयेमध्ये प्रवेश मिळतो. हा फरक पाहूनच मराठा समाज आपले हक्क मागत आहे. तरीही काही तथाकथित ओबीसी नेते हे मुद्दाम दुर्लक्ष करून मराठा विरोधात जनमत तयार करत आहेत. जरंगे पाटील यांनी असं कधीही म्हटलं नाही की तुमचं आरक्षण काढा, तरीही खोटी फडफड केली जात आहे. यामागे ठराविक राजकीय डाव आहे. कारण जर समाजात दंगल झाली तर नुकसान हे समाजाचं होईल, राजकारण्यांना मात्र यातून फायदा होईल. दोन्ही समाज भिडले, आपली राजकीय पोळी भाजता आली असा विचार त्यांचा आहे. म्हणूनच दोन्ही समाजातील तरुणांनी आणि कार्यकर्त्यांनी हे नीट समजून घेतलं पाहिजे. आपला हक्क मागताना दुसऱ्याचा हक्क हिरावून घेण्याची गरज नाही. पण एखादा समाजाला आम्हाला आहे ते तुम्हाला मिळू नये असं म्हणणं ही चुकीची विचारसरणी आहे. जातीजातीतील भांडणं हे वर्षानुवर्ष सुरू आहेत, पण जर आणखी भडकवली गेली तर महाराष्ट्राला मोठं नुकसान सहन करावे लागेल. म्हणूनच खोटं बोलणारे आणि दिशाभूल करणारे हे तथाकथित नेते समाजाच्या हितासाठी नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत आहेत हे ओळखणं फार महत्त्वाचं आहे.